हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. आपण एकोणचाळीसावा सॉरी आपण एकोणपन्नासावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर भगवान श्रीकृष्णांनी सत्तेचाळीसाव्या श्लोकापासून अर्जुनाशी पुन्हा बोलायला सुरुवात केली आहे आणि आता एकोणपन्नासावा हा श्लोक आहे. त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, माते व्यथा मा च विमूढ भावो दृष्ट्वा रूपं घोरम ईदृक् मम इदं व्यपेतभिप्रीतमना पुनस्त्वं तत् एव मे रूपम इदं प्रपश्य. भाषांतर: माझे हे भयंकर रूप पाहून तू व्यथित आणि भ्रमित झाला आहेस. आता हे रूप मी समाप्त करतो. हे मद्भक्ता, सर्व क्लेशांतून मुक्त हो. तुला जे रूप पाहण्याची इच्छा आहे ते रूप तू आता शांत चित्ताने पाहू शकतोस. शब्दशः अर्थ बघूया आपण. <clears throat> भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणताहेत, मा ते व्यथा. मा म्हणजे काय? होऊ देऊ नकोस. ते म्हणजे तुला, व्यथा तर तू व्यथित होऊ नकोस. मा च विमूढ भावो, मा म्हणजे होऊ देऊ नकोस, च म्हणजे सुद्धा, विमूढ भावो म्हणजे भ्रांत भ्रमित होऊ नकोस. दृष्ट्वा रूपम घोरम, दृष्ट्वा म्हणजे पाहून, रूप घोरम तर भगवंतांचं असं घोर रूप भयंकर आहे ते, इदृक जसं भगव जसं आता अर्जुन बघतो आहे भगवंतांचं ते रूप, ते मम इदम, भगवंत म्हणतात माझं हे, तर ह्याचा अर्थ आहे की माझं हे भयंकर रूप पाहून. तिसऱ्या ओळीत दिलाय बघा, व्यपेत भी व्यपेत भी प्रीतमनः पुनस्त्वम, तर माझं हे रूप पाहून तू व्यथित होऊ नकोस, भयभीत होऊ नकोस आणि व्यपेत भी सर्व भयांतून तू मुक्त हो. आणि काय म्हटलंय? प्रीतमनः. प्रीतमनः म्हणजे काय? प्रसन्न चित्त हो. <clears throat> आणि पुनः त्वम, तर पुन्हा तू आता प्रसन्न चित्त हो. तत् एव रूपम इदम प्रपश्य. तत् एव, तर आता तत् एव म्हणजे तुला जसं पाहायचंय तसं मे माझं रूपम इदम प्रपश्य, तू आता पहा. तर भाषांतर एकदा बघूया म्हणजे आपल्याला नीट समजेल. हे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला आश्वस्त करत म्हणत आहेत, माझे हे भयंकर रूप पाहून तू व्यथित आणि भ्रमित झाला आहेस. आता हे रूप मी समाप्त करतो. हे मदभक्ता, हे माझ्या भक्ता, सर्व क्लेशांतून मुक्त हो. तुला जे रूप पाहण्याची इच्छा आहे ते रूप तू आता शांत चित्ताने पाहू शकतोस. तर भगवान श्रीकृष्णांचं चतुर्भुज रूप पाहण्याची अर्जुनाने अकरा पॉईंट शेहेचाळीसमध्ये इच्छा प्रकट केली होती. शेहेचाळीसव्या श्लोकात दुसऱ्या ओळीत अर्जुन म्हणाला होता, इच्छामि त्वाम द्रष्टुम अहम तथैव. तर भगवंता मला तुमचं रूप पाहायचं आहे. कसं? तिसऱ्या ओळीत म्हटलंय शेहेचाळीसमध्ये चतुर्भुजेन, त्या हातात काय असेल, शंख, चक्र, गदा, पद्म, हे सगळं असं असलेलं मला तुमचं रूप बघायचं आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतात आता तू ते पहा. गीताभूषण टीका आहे त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, तुला माझं विश्वरूप दाखवताना भयंकर घोर असं काळ रूप सुद्धा मी तुला दाखवलं. हे काळ रूप भयंकर संहार करणार होतं. द्रौपदी वस्त्रहरणाच्या वेळी तिला म्हणजे द्रौपदीला अपमानित करण्यात येत असताना भीष्मदेव आणि इतर जण तिथे उपस्थित असूनही ते चुप्प बसले. त्या सगळ्यांना मी, भगवंत म्हणतायत, त्या सगळ्यांना मी आता या युद्धात मारणार आहे, हे तुला मला दाखवून द्यायचं होतं. तर हे सगळं मी उग्र रूप तुला दाखवलं, ज्यामध्ये हे योद्धे अनेक सारे माझ्या मुखात प्रवेश करत होते. तर हे दाखवण्यामागचा उद्देश काय होता की ह्यातले काही जण होते ते काय आहेत, द्रौपदीचा अपमान होत होता भर सभेमध्ये, तरीही ते तिथे विरोध केला नाही त्यांनी, ते गप्प बसले. तर त्या सगळ्यांना मी दंडित करणार आहे. तर भगवंत पुढे म्हणत आहेत अर्जुनाला, म्हणून मी तुला या योद्ध्यांना खाणारे माझं भयंकर असं घोर रूप दाखवलं. द्रौपदीच्या अपमानाच्या प्रसंगाने मी क्रोधित झालो होतो. तुला विश्वरूपाच्या घोर रूपात मी दाखवलं आहे की मी या सगळ्यांनाच मारणार आहे, या सगळ्यांना मी मारणारच आहे. त्यांचा वध करणं ही तुझी जबाबदारी नाही आहे अर्जुना. त्यामुळे मी माझ्या पितामह भीष्मांना, गुरु द्रोणाचार्यांना कसा मारू असा विचार करून हे अर्जुना तू व्यथित होऊ नकोस. व्यथित होण्याची तुला काही आवश्यकता नाही. म्हणून भगवंत म्हणत आहेत मा ते व्यथा, मा म्हणजे नकोस, होऊ नकोस, तू व्यथित होऊ नकोस. पुढे भगवंत म्हणत आहेत हे अर्जुना, आता तू माझं चतुर्भुज रूप पहा, जे तुला पाहण्याची इच्छा आहे. अशा प्रकारे आपली ही जी गीताभूषण टीका आहे या एकोणपन्नासाव्या श्लोकावरची ती वाचून पूर्ण झाली आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.